तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा एक हजार मध्ये दहा हजारांचे दागिने, अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने चांदी हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, चारशे सोळा तीनशे दहा. राहुल मोरे, चौऱ्याऐंशी एकवीस छप्पन्न बारा शून्य सात.
कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ, आज अलमट्टी कोयना विसर्ग वाढणार. पलूस तालुक्यातील तसेच कृष्णाकाठ परिसरात पावसाची उघडझाप सुरू आहे. धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे कृष्णामाईला पूर आला आहे. त्यामुळे गेल्या चोवीस तासात आमणापूर येथे पाणी पातळीत सुमारे साडेपाच फुटांची वाढ झाली आहे. आमणापूर अंकलखोप गुरुवारी मध्यरात्री पाण्याखाली गेला आहे. जिल्हा प्रशासनाच्या वतीने बुधवारी रात्रीपासून दक्षतेच्या कारणास्तव बंद केला आहे. सुरक्षेसाठी पलूस आणि भिलवडी पोलीस ठाण्याच्या वतीने बंदोबस्त तैनात आहे. भिलवडी पुलाची पाणी पातळी गेल्या चोवीस तासात बत्तीस पॉईंट दोन वरून आज एकोणचाळीस पॉईंट दहा फुटांवर आली आहे. सकाळी बुर्ली ओतात पाणी येऊन बुर्ली आमणापूर संपर्क तुटला आहे. नागठाणे येथील बंधारा पाण्याखाली आहे. यामुळे पलूस तालुक्यातील नागठाण्याचा वाळवा तालुक्यातील शिरगाव या गावाशी संपर्क तुटला आहे. नागठाणे येथील नाईकबा मंदिरात शुक्रवारी पहाटे पाणी शिरले. औदुंबर येथील दत्त मंदिर पाण्याखाली आहे. गेल्या आठ दिवसांपासून सातारा जिल्ह्यातील कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कायम आहे. धरणातील पाणीसाठा एक्क्याऐंशी पॉईंट एकोणीस टीएमसी म्हणजे सत्याहत्तर पॉईंट चौदा टक्क्यांवर पोहोचला आहे. धरण पाणलोट क्षेत्रात गेले चोवीस तासात पडलेला पाऊस याप्रमाणे: कोयना एकशे अठ्ठ्याण्णव मिलीमीटर, नवजा एकशे बहात्तर मिलीमीटर, महाबळेश्वर दोनशे सदुसष्ट मिलीमीटर. सद्यस्थितीत कोयना धरण सांडव्यावरून तीस हजार क्युसेक्स विसर्ग चालू आहे. पाणलोट क्षेत्रामध्ये पाणलोट क्षेत्रामधील मुसळधार पावसामुळे येवामध्ये सातत्याने वाढ होत आहे. धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी आज दुपारी बारा वाजता सांडव्यातून सोडण्यात आलेल्या विसर्गात वाढ करून चाळीस हजार क्युसेक्स विसर्ग सोडण्यात येणार आहे. तसेच आवकनुसार त्यामध्ये वाढ करण्यात येईल. धरण पायथा विद्युतगृहामधील दोन हजार शंभर क्युसेक्स विसर्गासह कोयना नदीमधील एकूण विसर्ग बेचाळीस हजार शंभर क्युसेक्स असेल. कोयना नदीच्या पाणी पातळीत वाढ होणार असल्याने नदीपात्राजवळील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे. कृष्णा आणि वारणा या दोन्ही नद्यांच्या पाणी पातळीत होणारी वाढ घे- लक्षात घेऊन खबरदारी म्हणून अलमट्टी धरणातून विसर्ग वाढवला आहे. अलमट्टी धरणात दोन लाख चार हजार अठ्ठ्याण्णव क्युसेक्स पाण्याची आवक असून धरणाचा विसर्ग दोन लाख पंच्याहत्तर हजार आहे. पुढील पर्जन्यमान पाहता कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातील पूरस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी आणि पुढील महापुरातून होणारी हानी टाळण्यासाठी हा विसर्ग आणखी वाढवण्याची गरज आहे.